बदलापूरला येण्याचा योग यासाठी की माझ्याकडे पवार आणि नवगिरे आले आणि त्यांनी घटना सांगितली की बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी शिवजयंतीला एकदा आले होते आणि म्हणून मी जाणून बुजून बाबासाहेब ज्या दिशेने गेले होते किंवा ज्या गावात गेले होते त्या ठिकाणी जाणं हे मला महत्वाचं वाटलं. ते यासाठी की आपण जर आंबेडकर जयंती पाहिली तर सर्व जगामध्ये, फक्त महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये अत्यंत आनंदाने साजरी केली जाते. आणि ज्या समाजामध्ये मी जन्म घेतला, मला त्या काळात बाबासाहेब पाहता नाही आले, बाबासाहेब अनुभवता नाही आले, परंतु त्यांनी केलेले कार्य माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला समाज कल्याण मंत्रीच्या खुर्चीपर्यंत घेऊन जाऊ शकतात, हा अभिमान तर असला पाहिजे ना. माझी थोडक्यात माहिती सांगतो. मी 10 वर्ष नगरसेवक होतो, 4 वेळेला आमदार होतो. वामन म्हात्रेला मला निवडणुका लढवली नाही म्हणे युती होती. वामन एक दिवस तुझ्या चांगला येईल, फक्त लोकांशी बोलताना वामनने केलं असं म्हणू नको, भाऊ मी केलं असं म्हण, तू पण निवडून येशील. मी या ठिकाणी आल्यानंतर जे काही वातावरण पाहिलं ना, सगळ्यांचे चेहरे निहाळण्याचं मला एक सवय, काय केलं पाहिजे, काय झालं पाहिजे, या लोकांची मानसिकता काय. मी जेव्हा मंत्री झालो त्या टायमाला मी मानगावला गेलो. मानगावला इथल्या कार्यकर्त्याला सांगेल, तुम्ही भांडण करू नका. भांडण करणं एक तर बाबासाहेबांनी आपल्याला एक समाजाला एक देण दिलेली, एक चांगल्या शिव्या देता येतात, नाही तर चांगलं शिक्षण देता येतं. तर शिक्षणाकडे ओढा जाऊ दे, पहिला शिक्षणाकडे ओढा जाऊ द्या. मी घटना यासाठी सांगतो, मला तुम्हाला काही ज्ञान पाजळायचं नाही, मी काही एवढा विद्वानही नाही, परंतु ज्या बाबासाहेबांमुळे आज माणसात आलेलो आहोत आपण, जे कोण अंगावर दिसतो तो बाबासाहेबांची देण आहे म्हणून उभा आहे ना.
मी अनेक वेळेला सांगतो, अरे बाबासाहेब नसते तर रिझर्वेशन नसतं, रिझर्वेशन नसतं संजय शिरसाट नगरसेवक झाला नसता, रिझर्वेशन नसतं तर संजय शिरसाट आमदार झाला नसता. आज चार चार वेळेला लोक निवडून देतात, त्याच्या मागचं कारण एक आहे की बाबासाहेबांनी सांगितलेल्या काही घटना ज्या आहेत, लोकांना कनेक्ट कसं असलं पाहिजे हे जेव्हा सांगतात त्या टायमाला आपण तसं जर राहिलो तर लोक आपल्याला स्वीकारतात, कधी नाकारत नाही.